नमस्कार मित्रांनो, राशीगाथा या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत सिंह राशीचे ऑक्टोबर 2025 चे सविस्तर राशी भविष्य. सिंह राशीच्या मित्रांनो, ऑक्टोबर महिना तुम्हाला एक वेगळी ऊर्जा देणार आहे. तुमचा आत्मविश्वास जरा अधिक उजळेल, मनात नवीन विचार निर्माण होतील आणि जे लोक तुमचं कौतुक करतात ते आणखी तुमच्या व्यक्तिमत्वातल्या उबदारपणाला पाहतील. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमची ज्योती तेजस्वी आहे म्हणून ती कमी करणं गरजेचं नाही. पण वेळी सौम्यपणा दाखवला तर संबंध अधिक घट्ट होतील. काही प्रसंगी अहंकारामुळे किंवा गरजेपेक्षा जास्त बोलल्यामुळे गैरसमज होऊ शकतात, म्हणून मोकळेपणा आणि आदर हा कॉम्बो तुमच्यासाठी उत्तम आहे. ऑक्टोबरमध्ये तुमचं व्यक्तिमत्व झळकून दिसेल. 7 ऑक्टोबर नंतर आत्मविश्वास जास्त जाणवेल, पण 20 तारखेच्या आसपास थोडा संयम आवश्यक आहे, कारण भावनिक प्रतिक्रिया वाढतील. सुरुवातीला आर्थिक स्थिती चांगली वाटेल. आधी केलेल्या गुंतवणुकीला पल्ला लाभेल. काही अनपेक्षित उत्पन्न येऊ शकते, पण मध्य महिन्यात खर्चावर नियंत्रण आवश्यक आहे. स्वतःसाठी, घरासाठी महागडी खरेदीसाठी खर्च करण्यापूर्वी जर लागत असेल तरच हा विचार करा. 10 ऑक्टोबरच्या आसपास एखादा लाभ मिळू शकतो, पण 16 तारखेला खर्च वाढेल. घरातल्या वातावरणात प्रेम आणि सुरक्षिततेची भावना वाढेल. काही जुने प्रश्न किंवा गैरसमज नातेवाईकांमध्ये नव्याने उभे राहू शकतात, पण संवादाने क्षमाशीलतेने ते मिटतील. घरच्या मोठ्यांशी शांतपणे बोललात तर संघर्ष कमी होईल. 14 तारखेला एखादं कौटुंबिक संमेलन किंवा महत्वाचा संवाद होऊ शकतो. बोलताना थोडा विचार करून बोला. कुणाच्या भावना दुखवणं टाळा. जर एखादी गोष्ट खोटी किंवा चुकीची समजली गेली असेल तर शांतपणे स्पष्टीकरण द्या. संपर्कात असताना थोडा लांब विचार करूनच बोलण्याचा प्रयत्न करा. 5 आणि 22 तारखेला बोलताना सावधानगिरी बाळगा. कामात उत्साह असेल, नवीन प्रोजेक्ट्स असतील, तुमचं नेतृत्व कौशल्य आजमावायला मिळेल, पण काही अडचणी येऊ शकतात. विशेषतः कामाचा ताण, वेळेचं नियोजन चुकीचं झालं तर काम करताना वेळेवर विश्रांती घेणं महत्वाचं आहे. 8 ते 12 ऑक्टोबर दरम्यान नवे प्रोजेक्ट सुरू करण्याची संधी आहे. प्रेम आणि विवाहाच्या बाबतीत काही चांगले क्षण येतील. प्रेम वातावरण हलकं मऊ होईल. एकमेकांना जाणून घ्यायला वेळ मिळेल. काही जोडीदारांसाठी गैरसमज किंवा अपेक्षा भिन्न असल्यामुळे थोडे तणाव असू शकतो, पण संवादाने सगळं सुलभ होईल. 18 तारखेनंतर प्रेमसंबंधात सौम्यता येईल. जोडीदाराशी तणाव कमी होईल.
घरात काही बदल करण्याची इच्छा मनात येईल. रंग, फर्निचर, प्रकाश, सजावट इत्यादी बाबतीत स्वच्छता, शांतता ठेवणं गरजेचं आहे. घरातील वातावरण उज्ज्वल आणि सकारात्मक ठेवण्यासाठी छोटे बदल खूप फरक करतील. 11 ऑक्टोबर पासून घरात सकारात्मक बदलाची शक्यता आहे. वाहन खरेदीचा विचार केला असेल तर खर्च, देखभाल आणि सुरक्षेवर विशेष लक्ष द्या. नवीन वाहन घेताना ब्रँड, फीचर्स आणि खर्चाचा धरातळ तपासा. जर जुने वाहन आहे तर त्याची योग्य देखभाल करा. वेळोवेळी सर्व्हिस करा. 24 तारखेला वाहनाशी संबंधित काही खर्च किंवा दुरुस्तीचे काम येऊ शकते. सुख शांती. मन शांत ठेवण्यासाठी रोज थोडा वेळ स्वतःसाठी द्या. ध्यान, चालायला जाणं, थोडं संगीत ऐकणं किंवा पुस्तक वाचणं हे तुम्हाला उपयुक्त ठरतील. झोप पूर्ण करा आणि नियमित ठेवा. विद्यार्थी वर्गासाठी ऑक्टोबर प्रगतीचा महिना आहे. परीक्षा, अभ्यास, प्रोजेक्ट्स इत्यादीमध्ये तुम्हाला मेहनत दिसेल, पण लक्ष विचलित होण्यापासून बचाव करा. सोशल मीडिया, मित्र वगैरे या गोष्टींनी मन हलके होऊ शकतं. 6 आणि 27 तारखा विद्यार्थ्यांसाठी चांगली प्रगती करणाऱ्या आहेत. मुलांच्या शिक्षणात सुधारणा होऊ शकते. कुठला विषय आवडतोय तो पहा, त्यात सुधारणा करा. त्यांचे गुण आणि कमजोरी लक्षात घेऊन मार्गदर्शन करा. त्यांना त्यांच्या पद्धतीने शिकू द्या, पण मदतीची वेळ दिल्यास बराच फायदा होईल. 15 ऑक्टोबरला मुलांशी संबंधित एखादी चांगली बातमी मिळेल. प्रेम संबंधात रोमॅन्स आणि गोड क्षण मिळतील. एखाद्या नवीन परिचयाचा संकेत आहे, पण अपेक्षा टाळा. प्रेमात विश्वास आणि समजूतदारपणा ठेवणं फार महत्वाचं आहे. एखादा छोटा गैरसमज असला तरी त्वरित प्रतिक्रिया देऊ नका. शांतपणे संवाद करा. 19 तारखेनंतर प्रणयात गोडवा वाढेल. आरोग्याच्या बाबतीत पोट, अपचन, पचन संस्था याकडे विशेष लक्ष द्या. जड, तेलकट, मसालेदार खाणं कमी करा. नियमित व्यायाम, चालायला जाणं, योग, ध्यान इथं फायद्याचं आहे. झोप कमी झाली तर दिवसात थकवा जाणवेल. कर्ज असल्यास त्या देयकांची सूचना करून ठेवा. नवीन कर्ज घेताना व्याज दर, परतफेडीची क्षमता आणि जोखीम विचारात घ्या. खर्च कमी करण्यासाठी बजेट तयार करा. 9 तारखेनंतर थोडा सुधार होईल. काही लोक तुमच्याशी स्पर्धात्मक वागतील किंवा किचकट प्रश्न उचलतील, पण तुमची शांतता आणि बुद्धिमत्ता उपयोगी ठरेल. राग किंवा तात्काळ प्रतिसाद टाळा. 13 आणि 21 तारखेला आरोग्याची काळजी घ्या. कामाच्या ठिकाणी, व्यवसायात स्पर्धा वाढू शकते. माहिती असलेले निर्णय घ्या.
तयारी करा. तुमचं कौशल्य आणि मेहनत तुमची साथ देतील. आत्मविश्वास ठेवा. 28 ऑक्टोबर हा दिवस जिंकून घेण्यासारखा आहे. स्पर्धेत लाभदायक राहील. नोकरी करणाऱ्यांसाठी नवीन संधी येऊ शकतात, पण बदल करण्याआधी सगळ्या बाजूंनी विचार करा. वरिष्ठांशी चांगला कॉन्टॅक्ट ठेवा. कामाच्या ठिकाणी सामंजस्य आणि सहकार्य वाढवण्याचा प्रयत्न करा. 4 आणि 23 ऑक्टोबरला नवीन जबाबदाऱ्या मिळतील. व्यवसाय करणाऱ्यांसाठी उत्पादन, सेवा, मार्केटिंग इत्यादीमध्ये नवीन कल्पना वापरून पहा, पण मोठं गुंतवणूक करण्याआधी जोखीम कमी करण्याची रणनीती आखा. भागीदारीचा विचार करत असाल तर विश्वासार्ह व्यक्ती जोडा. 17 तारखेला कामात तणाव वाढेल. संयम ठेवणं गरजेचं आहे. घरातील वयोवृद्धांचे आरोग्य, आहार, झोप थोडी हलकी ठेवा. चालणं फिरणं याकडे लक्ष द्या. त्यांना घरांच्या गप्पामध्ये सहभागी करा. त्यांचा सल्ल्याला किंमत द्या. ते तुमच्यासाठी मार्गदर्शक ठरतील. नियमित मेहनत करा. नवीन प्रोजेक्ट हातात घ्या. वेळेचं नियोजन करा. वेळेवर काम संपवण्याचा प्रयत्न करा. काम करताना गुणवत्ता आणि मनापासून देण्याचा प्रयत्न वाढवा. 3 ऑक्टोबर पासून नवीन ऊर्जा जाणवेल. 29 तारखेला मेहनतीचं फळ मिळू शकतं. भाग्याचा हात आहे. जुन्या मेहनतीचं फळ मिळण्याची शक्यता आहे. 1, 7 आणि 26 ऑक्टोबर हे भाग्यवान दिवस ठरतील. आर्थिकदृष्ट्या मध्यम ते चांगली वाढ होऊ शकते. काही अप्रत्याशित उत्पन्नाचे स्रोत दिसतील. फ्रीलान्स काम, पार्ट टाइम, बोनस इत्यादी. पण खर्च वाढतील हे लक्षात ठेवा. अनावश्यक वस्तू टाळा. 10 व 30 ऑक्टोबरला आर्थिक लाभाची शक्यता आहे. परदेश यात्रा, प्रवास करण्यासाठी मौका येईल, पण कागदपत्र, खर्च, सुरक्षितता यांचा नीट विचार करा. 20 तारखेनंतर प्रवासाशी संबंधित योजना यशस्वी होतील. 1, 7, 18 आणि 26 ऑक्टोबर हे तुम्हाला शुभ दिवस असतील. महिन्याच्या मध्यभागात काही दिवस ताण वाढणार आहेत. कामाचा दबाव, अपेक्षांचा ताण, संवादात गैरसमज ही शक्यता आहे. अशा दिवसात मोठे निर्णय टाळा. संयम ठेवा आणि विश्रांती घ्या. 5, 13, 17 आणि 21 ऑक्टोबर हे तणावाचे दिवस असतील. या महिन्यातील काही उपाय. रोज ध्यान किंवा प्राणायामासाठी काही वेळ ठेवा. सकाळी किंवा संध्याकाळी. लाल किंवा केशरी रंगाचे कपडे किंवा ॲक्सेसरीज वापरा ऊर्जा वाढवण्यासाठी. देवाचे अभिषेक, देवी देवांची पूजा आणि आहार शुद्ध ठेवा. वृक्षारोपण, इतरांना मदत करणे, गरिबांना दान देणे यामुळे मन प्रसन्न होईल.
ऑक्टोबरमध्ये मित्रमंडळी, कुटुंबासोबत सण, सहली किंवा एखादा छोटा उत्सव आयोजित करायला खूप चांगला काळ आहे. आता आपण ऑक्टोबर महिन्यातील सणवार बघूया आणि त्यांचे तुमच्या राशीवर काय परिणाम होतील ते पाहूया. 2 ऑक्टोबर विजयादशमी, गांधी जयंती, सरस्वती विसर्जन. करिअरमध्ये शत्रूंवर विजय, नवीन प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी उत्तम दिवस. विद्यार्थ्यांना शिक्षणात लक्ष केंद्रित करण्याची संधी, सामाजिक कामात नाव वाढेल. 3 ऑक्टोबर पापांकुशा एकादशी, अध्यात्माकडे झुकाव, ध्यान व प्रार्थनेतून मनशांती, वरिष्ठ व्यक्तीकडून प्रेरणा मिळेल. 6 ऑक्टोबर शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा, कुटुंबात आनंद, मित्रमैत्रिणीसोबत गोड वेळ, व्यवसायात अनपेक्षित नफा, प्रेमसंबंधात रोमांस वाढेल. 10 ऑक्टोबर करवा चौथ, वैवाहिक जीवनात आत्मीयता व समजूत वाढेल. अविवाहित सिंह राशीला जीवनसाथीबद्दल संकेत मिळतील. 13 ऑक्टोबर अहोई अष्टमी, मुलांच्या यशामुळे अभिमान, कुटुंबात साजरा करण्याचा माहोल. 17 ऑक्टोबर रमा एकादशी, व्यावसायिक भागीदारीसाठी उत्तम दिवस, महत्वाचे करार पूर्ण होतील, नोकरीत बढतीची शक्यता. 18 ऑक्टोबर रोजी धनतेरस, सोनं चांदी किंवा मालमत्ता खरेदीत नफा, आर्थिक स्थितीत स्थैर्य येईल. 20 ऑक्टोबर नरक चतुर्दशी, नकारात्मकता दूर होईल, जुन्या अडचणी सुटतील, कार्यक्षेत्रात तुमची प्रतिमा मजबूत होईल. 21 ऑक्टोबर दिवाळी लक्ष्मी पूजन, घरगुती व व्यावसायिक जीवनात उत्साह, धनलाभ होईल, वरिष्ठांचा आशीर्वाद मिळेल. 22 ऑक्टोबर गोवर्धन पूजा, सामूहिक कामामध्ये यश, विशेषतः शेती किंवा व्यावसायिक संबंधित लोकांसाठी फायदेशीर दिवस. 23 ऑक्टोबर रोजी भाऊबीज, भावंडाकडून आधार, कौटुंबिक वाद मिटतील, नातेसंबंधात आपुलकी. 25 ते 27 ऑक्टोबर रोजी छठ पूजा, आरोग्य उत्तम राहील, प्रवास किंवा धार्मिक कार्यक्रमात सहभागामुळे आनंद होईल. 30 ऑक्टोबर रोजी गोपाष्टमी, कामानिमित्त प्रवास अत्यंत यशस्वी होईल, नवीन व्यावसायिक ओळखी लाभदायक ठरतील. 31 ऑक्टोबर रोजी अक्षय नवमी, नवीन प्रोजेक्ट, गुंतवणूक आणि शिक्षण काळ सुरू करण्यासाठी उत्तम दिवस, दीर्घकालीन यशासाठी शुभ काळ. मित्रांनो, हे होतं सिंह राशीचं ऑक्टोबर महिन्याचं ऑक्टोबर 2025 राशी भविष्य. मित्रांनो, हे भविष्य तुम्हाला कसं वाटलं? आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.